समजा बाबांनी काकांना दिलेली रक्कम कर्ज म्हणून दिली असे जर आपण मानले तर त्या रकमेवर आजपर्यंत सिंपल इंटरेस्ट जो काही होईल तो तू दे, म्हणजे हे प्रकरण मिटेल. यावर मोहन म्हणाला, इतकी वर्ष इस्टेटीचं उत्पन्न तुम्ही घेतलंय, त्याचं काय? बाबा म्हणाले, देखभालीचा खर्च वजा करून तेही तुझ्या खात्यावर जमा करता येईल, मग तर झाले. बाबा पुढे म्हणाले, खरे सांगायचे तर मला आणि आनंदला वाडीच्या इस्टेटमध्ये अजिबात इंटरेस्ट नाहीये. ही सोनाली सुद्धा अमेरिकेला असते आणि जरी ती परत इथे आली तरी बागायत करेल असे मला वाटत नाही. त्यामुळे जर हा व्यवहार सामोपचाराने मिटला तर तू सुद्धा वाडीवर राहू शकतोस. हे ऐकताच सोनाली एकदम नाही असे ओरडली. बाबा तिच्याकडे पाहतच राहिले. सोनालीने ओळखले होते की मोहन वाडीवर राहायला अजिबात योग्य माणूस नाहीये. ती बाबांना म्हणाली, तुम्ही त्यांचं कर्ज माफ करा, वसूल करा, नाहीतर त्यावर व्याज लावा. वाटलं तर यांना उत्पन्नाचा हिस्सा द्या. तुम्ही तुमचे पैशांचे प्रश्न कसेही सोडवा, पण वाडीवरच्या आपल्या घरात आपल्याशिवाय दुसरे कोणीही राहणार नाही. अगं पण तिथे दुसरे घर आहे की. बाबा घाईघाईत बोलून गेले, पण लगेच त्यांना त्यांची चूक लक्षात आली. सोनाली आणि ते एकमेकांकडे बघू लागले, कारण त्या दुसऱ्या घराचा इतिहास दोघांना माहीत होता. त्या दोघांचे ते असे एकमेकांकडे बघणे आणि इशारे करणे मोहनच्या नजरेतून सुटले नाहीत. तो जरा कडवट स्वरातच म्हणाला, मी ती वाडी अजून पाहिली नाहीये आणि तुमच्या उपायांवर मी अजून नीट विचारही केला नाहीये. त्यामुळे भविष्यात कोण कुठे राहणार याची चर्चा करण्यात आत्ता काही अर्थ नाहीये. यापेक्षा मीच एखादा दिवस त्या वाडीवर जाऊन राहून आलो तर. पण सोनालीला ते सुद्धा मान्य नव्हते. त्यामुळे सोनालीने त्याला तोच मोहन दांडेकर म्हणजेच यशवंत दांडेकरांचा मुलगा आहे याचा पुरावा मागितला. मोहन सुद्धा सर्व पुराव्यानिशी आला होता. त्याने त्याच्याकडे असलेल्या पिशवीतून त्याची ओळख पटवून देणारी काही सर्टिफिकेट्स आणि त्याच्या कुटुंबाचे काही फोटोज काढले. ते पाहिल्यावर आता सोनाली काही बोलू शकली नाही, पण तिच्या मनात नकार आहे हे मोहनला जाणवत होते. शेवटी तो म्हणाला, वाडीवर कोणी व्यवस्था बघणारे असेल तर त्यांच्यासाठी एक ओळखपत्र द्या. मी वाडीवर फक्त 2 तासांसाठी जाऊन येतो, त्याला तर काही हरकत नाही ना? यावर सोनाली काही बोलू शकली नाही. बाबांनी रखमाला मोहनची ओळख पटवून देणारी एक चिठ्ठी लिहिली आणि मोहनकडे दिली. ती चिठ्ठी घेऊन वाडीवरून परत आल्यावर भेटतो एवढे बोलून मोहन तिथून निघाला. सोनालीला बाबांनी त्याला वाडीवर जायची परवानगी दिली हे अजिबात आवडले नव्हते, पण बाबांचाही नाईलाज होता. तो कुटुंबातलाच एक असल्याने त्यांना नाही म्हणता आले नव्हते.
आज झालेली मोहनची आणि गोविंदरावांच्या कुटुंबाची भेट संमिश्र स्वरूपाची होती. थोडी समाधानकारक आणि थोडी असमाधानकारक. गोविंदरावांनी सुचवलेला उपाय मोहनला काही अंशी पटला होता, कारण त्याच्याकडे सुद्धा कोर्ट कचेऱ्या करायला पैसा नव्हता आणि तेवढा वेळ सुद्धा नव्हता. पण त्या दुसऱ्या घराचा विषय निघताच सोनाली आणि गोविंदरावांमध्ये झालेल्या खाणाखुणा त्याच्या नजरेतून सुटल्या नव्हत्या. त्यामुळे प्रत्यक्ष वाडीला जाऊन भेट दिल्याशिवाय कुठलाही निर्णय घ्यायचा नाही असे त्याने ठरवले. मोहन श्रीवर्धनला पोहोचला तेव्हा दुपारचे 4:30 वाजले होते. आता संध्याकाळच्या वेळी वाडीवर जाण्यात काही अर्थ नसल्याने त्या दिवशी तो श्रीवर्धनमध्येच राहिला आणि दुसऱ्या दिवशी सकाळी 9ची बस पकडून तो फाट्यापाशी पोहोचला. मधल्या वाटेवर अजून घोटाभर पाणी होते. तो वाडीवर पोहोचला तेव्हा 10 वाजले होते. सगळीकडचे निरीक्षण करत करत तो घरापर्यंत आला. त्याच्या पावलांच्या आवाजाने एक वयस्कर बारीक बुटकी स्त्री बाहेर दारात येऊन उभी राहिलेली दिसली. त्याने तिला विचारले, तुम्हीच रखमा का? तिने हो म्हणताच त्याने गोविंदरावांनी दिलेली चिठ्ठी रखमाला वाचायला दिली. ती वाचून झाल्यावर सुद्धा बराच वेळ रखमा मोहनकडे एकटक पाहत उभी होती. आणि मग, तू यशवंताचा मुलगा तर, ये ये आत ये. अरे तुझ्या वडिलांना मी माझ्या हाताखांद्यावर खेळवले आहे. हे ऐकून मोहनला आश्चर्य वाटले. त्याने रखमाला विचारले, म्हणजे तुम्ही माझ्या बाबांच्या जन्माआधीपासून या वाडीवर आहात? रखमा हो म्हणाली. तिने मोहनला बसायला सांगितले आणि ती त्याच्यासाठी पाणी आणि चहा आणायला गेली. ती चहा घेऊन आली तसे मोहनने पुन्हा चौकशी करायला सुरुवात केली. तुम्ही इतकी वर्ष एकटेच राहत आहात या वाडीवर? रखमा म्हणाली, इतकी वर्ष नाही रे, गेला 1.5 महिनाच फक्त. 1.5 महिन्यापूर्वी थोरल्या बाई म्हणजेच तुझ्या चुलत आजी वारल्या, त्याआधी आम्ही दोघी इथे राहायचो. मोहनने विचारले, तुम्ही माझ्या आजीला पाहिले आहे का? रखमा म्हणाली, हो पाहिले आहे तर, त्या समोरच्या घरात तर राहत होती. यावर आता कोण राहतं त्या घरात असे मोहनने विचारले. या प्रश्नाने रखमा गोंधळली. ती तरी काय सांगणार होती मोहनला? रखमा म्हणाली, कोणी नाही. कृष्णाबाई यशवंतला घेऊन गेली आणि मग धाकट्या मालकांना सुद्धा वरून बोलावणे आले. तेव्हापासून ते घर ओस पडले आहे. रखमाचे त्या प्रश्नावर गोंधळणे आणि तिथे पुण्याला सुद्धा त्या दुसऱ्या घराचा विषय निघताच सोनाली आणि गोविंद काकांची झालेली विचित्र नजरानजर यामुळे मोहनच्या मनात आता उत्सुकता निर्माण झाली की नेमके आहे तरी काय त्या घरात एवढे. पण रखमाची आणि त्याची ही पहिलीच भेट असल्याने त्याने तिला काही विचारले नाही. तो रखमाला म्हणाला, गोविंद काकांनी मला वाडी पाहायला पाठवले आहे, तर मी जरा चक्कर मारून जेवायच्या वेळेस परत येतो.
मोहन रखमाला काही शंका येऊ नये म्हणून दुसऱ्या घराच्या बाजूकडे न वळता दुसऱ्या बाजूला वळला आणि पोफळीच्या बागेत गेला. कितीतरी वेळ तो ती सुंदर बाग बघत फिरत होता आणि मग तिथून थोड्याच अंतरावर असलेल्या खाडीकडे आला. थोडा वेळ तिथल्या पाण्यात उभा राहिला आणि मग खाडीच्या काठाकाठाने चालत चालत वाडीला वळसा घालून तो घराकडे निघाला आणि वाटेत त्याला ते दुसरे घर लागले. तेच घर जिथे त्याच्या वडिलांचा जन्म झाला होता आणि आजोबांचा मृत्यू झाला होता. काही वेळ त्या बंद आणि उदास घराकडे तो बघत बसला आणि उत्सुकतेपोटी त्याची पावले त्या घराकडे वळली. पण तो घराच्या जवळ पोचतोय न पोचतोय तेच त्याला जोर जोरात मोहन मोहन अशा हाका ऐकू येऊ लागल्या. त्याने आवाजाच्या दिशेने बघितले तर रखमा काकुळतीला येऊन त्याने त्या घराकडे जाऊ नये म्हणून त्याला थांबवण्यासाठी हाका मारत होती. तिला तसे हाक मारताना पाहून शेवटी नाईलाजाने तो मागे फिरला आणि गोविंद काकांच्या घरी गेला. ओरडून ओरडून रखमाला धाप लागली होती. तो घरात येताच रखमा त्याला सांगू लागली, अरे ती जागा, ते घर चांगले नाहीये, फार फार वाईट आहे. त्या घरात तुझ्या आजीचे वडील तात्या गेले, तुझे आजोबा गेले, माझी 8 वर्षांची मथी गेली, गावातला एक केरू नावाचा चोर गेला. त्या घराकडे कितीतरी वर्ष झाली कोणी फिरकले नाहीये. तुला यातले काहीच माहित नाही म्हणून मी तुला बोलावत होते. मोहनला तिच्या बोलण्यावर विश्वास बसत नव्हता, पण तिचा हेतू चांगला आहे हे त्याला समजत होते. रखमा स्वयंपाकघरात जेवायची तयारी करायला गेली तसा मोहन सुद्धा तिच्या मागे मागे गेला आणि पुन्हा तिला त्या वाडीबद्दल, तिच्याबद्दल प्रश्न विचारू लागला. रखमाने त्याला जे काही सांगितले त्याच्यावरून त्याला हे लक्षात आले की गोविंद काकांनी वाडीवर सगळ्या सोयी सुविधा करून ठेवल्या होत्या, ज्यामुळे रखमाला जास्त कष्ट करावे लागत नव्हते. आणि हेही लक्षात आले की रखमा इथे काम करत असली तरी ती घरातल्या सारखीच आहे. त्याने रखमाला विचारले की तुला कधी बरे नसेल, ताप, थंडी, पडसे असे काय झाले तर मग काय करतेस? रखमाने सांगितले की गोविंदाने सगळी औषधे इथे आणून ठेवली आहेत. पोटदुखी, डोकेदुखी, ताप, उलट्या, काही जखम वगैरे झाली तर सगळ्या गोळ्या वेगवेगळ्या पाकिटात घालून त्यावर नावे लिहून ठेवली आहेत. पण रखमाने मोहनला हे सांगितलेच नाही की तिने आणि आजीने ही औषधे कधी घेतलीच नाहीत. आजीने एका बरणीत हरभऱ्याच्या दाण्या एवढ्या साखरेसारखी चव असलेल्या गोळ्या भरून ठेवल्या होत्या. त्यांना काहीही झाले तरी यातली एक गोळी घेतली की त्या बऱ्या व्हायच्या. पण आजीने या गोळ्यांबद्दल कोणालाही सांगायचे नाही असे रखमाला सांगून ठेवले होते. त्यामुळे मोहनला रखमा त्याबद्दल काही बोलली नाही. मोहनला रखमा आणि आजी इथे एकट्या राहत होत्या या गोष्टीचे कौतुक वाटले. त्याने तसे ते रखमाला बोलून सुद्धा दाखवले.
रखमाच्या मनात आले, मोहनला तर काहीच माहीत नाही. तिच्या डोळ्यासमोरून आजीच्या आजारपणाचे शेवटचे दिवस तरळून गेले. आजीला 2 दिवस बरे नव्हते तरी त्या कामं करतच होत्या. पण त्यांच्या लक्षात आले की आता आपले काही खरे नाही. त्यामुळे त्यांनी रघुला बोलावून घेतले आणि त्याच्याबरोबर रखमा आणि आजी श्रीवर्धनला हॉस्पिटलमध्ये गेल्या. आणि योगायोग म्हणजे विश्वनाथ पंतांना ट्रीटमेंट देणारे डॉक्टर खळेच त्यावेळी ड्युटीवर होते. त्यांनी आजीला लगेच ओळखले. अरे तुम्ही मिसेस दांडेकर. विश्वनाथ पंतांच्या शेवटच्या दिवसात त्यांच्या शरीराच्या आत एवढे त्रास असूनही ते काहीही वेदना न होता गेले होते, हे डॉक्टरांच्या चांगलेच लक्षात राहिले होते. आजींनी सुद्धा त्यांना ओळखले. हसून आजी म्हणाल्या, हो, पण या वेळेला पेशंट म्हणून आले आहे. डॉक्टरांनी त्यांना तपासले तेव्हा हाताला चटका बसेल एवढा आजीच्या अंगात ताप होता. तपासणी करता करता डॉक्टर गंभीर झाले आणि म्हणाले की तुम्हाला हॉस्पिटलमध्ये ऍडमिट व्हावे लागेल. आणि मग तुम्हाला पोटात दुखते का, पाठीत दुखते का, चक्कर येते का, डोकं जड बधीर झाल्यासारखे वाटते का, अशक्तपणा, हातापायाला मुंग्या आल्यासारखे वाटते का, असे प्रश्न विचारू लागले. पण डॉक्टरांच्या प्रत्येक प्रश्नाला आजीचे उत्तर नाही असेच होते. डॉक्टर आश्चर्यचकित होऊन म्हणाले की अगदी मागच्यासारखेच आहे नाही का? तुमच्या मिस्टरांचाही आजार एवढा बळावला होता की त्यांचे शरीर वेदनेने पिंजून जायला हवे होते आणि आता तुमचेही तसेच आहे. पण तुम्हा दोघांनाही वेदना अशा काही होतच नाहीयेत. आजी शांतपणे हो म्हणाली. डॉक्टरांनी आज पुन्हा विचारले, तुम्ही खरंच काही सांगणार नाही का? तो प्रश्न विचारतानाचा डॉक्टरांचा खालावलेला आवाज आजीला जाणवला. आजींनी विचारले, डॉक्टर, तुमच्या जवळचे कोणी आजारी आहे का? डॉक्टर म्हणाले, हो, माझी पत्नी. तिला कॅन्सर झाला आहे. शेवटची स्टेज आहे. आता काही होऊ शकत नाही. तिच्याकडे आता जास्त दिवस नाहीत, पण तिचा त्रास आता बघवत नाही. कितीही स्ट्रॉंग डोस दिला तरी त्याचा प्रभाव जास्तीत जास्त अर्धा तास राहतो. 24 तास तिला वेदना होत आहेत. ते सांगताना डॉक्टरांच्या डोळ्यात पाणी आले. आजीने डॉक्टरांना कुठल्याही गोळ्यांची एक बाटली आणायला सांगितली. म्हणाल्या, अगदी सोडामिंटची बाटली सुद्धा चालेल. डॉक्टरांनी आजीला साधारण 50 एक गोळ्या असतील अशी एक बाटली दिली. आजीने ती बाटली दोन्ही हातात पकडून डोळे मिटले आणि अर्ध्या एक मिनिटांनी ती बाटली डॉक्टरांकडे देऊन म्हणाल्या, यातली दिवसातून एक गोळी तुमच्या पत्नीला द्या. आता लगेच देऊन आलात तर चांगले, तुम्हाला लगेच परिणाम दिसेल. डॉक्टर क्षणभर आजीकडे नुसते बघतच राहिले. मग ती बाटली घेऊन ते बाहेर गेले आणि 15 एक मिनिटांनी परत आजीच्या खोलीत आले. त्यांच्या तोंडात फॅन्टॅस्टिक, फॅन्टॅस्टिक, अनबिलिव्हेबल असे शब्द होते. ते आजीचे आभार मानू लागले. त्या गोळ्यांनी त्यांच्या बायकोच्या वेदना लगेच कमी झाल्या होत्या. आजीलाही ते ऐकून बरे वाटले. तिने डॉक्टरांना विचारले की तेवढ्या पुरतील का? डॉक्टर म्हणाले, पुरतील, आणि नाही पुरल्या तर त्या वेळेला?
आजी म्हणाल्या, नाही, त्यावेळेला मी नसणार. आणखी हव्या असतील तर आत्ताच गोळ्या आणा. डॉक्टरांनी आजीला विचारले, तुम्ही जर दुसऱ्यांसाठी एवढे करू शकता तर मग स्वतःचा आजार का नाही बरा करत? आजी म्हणाल्या, निसर्गाच्या नियमांविरुद्ध मला जायचे नाहीये. फक्त त्या वाटेवरून जाताना जे काही काटेकुटे असतील ते फक्त दूर करायचे. त्यानंतर 8 दिवसातच आजीचे निधन झाले. आता जेवायची वेळ झाली होती, त्यामुळे रखमाने मोहनला पोटभर जेवू घातले. जेवण झाल्यावर थोडा आराम करण्यासाठी म्हणून मोहन वर गेला. त्याने वरचा मजला, त्यावरचा माळा सगळीकडे चक्कर टाकली आणि मग एका खोलीतल्या कॉटवर तो आडवा झाला. पण त्याच्या डोक्यातले त्या दुसऱ्या घराबद्दलचे विचार थांबत नव्हते. आता पुन्हा वाडीवर कधी यायला मिळेल नाही मिळेल त्याला माहीत नव्हते. त्यामुळे आजच त्या घराबद्दल त्याच्या मनात असणारी जिज्ञासा पूर्ण करायचे असे त्याने ठरवले. पण आत्ता तो तिथे गेला असता तर रखमाने त्याला अडवले असते. त्यामुळे श्रीवर्धनला जाण्यासाठी म्हणून तो संध्याकाळी इथून निघणार होता आणि मग तिथेच कुठेतरी रात्रीपर्यंत लपून राहणार होता. कोणाला तो दिसू नये म्हणून इथल्याच 2 शाली सुद्धा त्याने त्याच्याबरोबर घेतल्या. ठरवल्याप्रमाणे संध्याकाळी निघाल्यावर वाडीपासून 2-3 मैल दूर जाऊन तो थांबला. रात्र व्हायला अजून बराच वेळ होता. तिथल्याच एका मोठ्या दगडाला टेकून तो बसला. आतापर्यंत घडलेल्या गोष्टींचा तो विचार करत होता. सोनाली, गोविंद काका, रखमा या सगळ्यांचे दुसऱ्या घराचे नाव काढताच बदललेले चेहरे, त्या घरात मरण पावलेल्यांची रखमाने ऐकवलेली नावे, गोविंद काकांनी सुचवलेला उपाय सगळे त्याच्या डोक्यात फिरत होते. त्याच्या हे लक्षात आले होते की ही माणसे चांगली आहेत. आपण अचानक त्यांच्या आयुष्यात येऊन सुद्धा ते अजिबात चिडले नव्हते. सगळ्या गोष्टी सामोपचाराने सोडवण्यासाठी ते तयार होते. मोहनने सुद्धा ठरवले होते की तो सुद्धा आता जास्त ताणून धरणार नव्हता, कारण समुद्रकाठी अशा आडबाजूला जन्मभर राहण्याची त्याची इच्छा नव्हती. त्यामुळे काकांशी काहीतरी तडजोड करूनच तो परत जाणार होता. पण त्याआधी या घराचे काय एवढे गुपित आहे हे त्याला पाहायचे होते. विचार करता करता आणि दिवसभर खूप पायपीट झाल्याने त्याला कधी झोप लागली त्याला कळलेच नाही. जाग आली तेव्हा खूप काळोख झाला होता. सुरुवातीला तर त्याला कळतच नव्हते की तो कुठे आहे. मग हळूहळू आपण वाडीवर ते दुसरे घर बघण्यासाठी थांबलो आहोत हे त्याच्या लक्षात आले. त्याने घड्याळात पाहिले तर रात्रीचे 11 वाजले होते. आजची रात्र त्याला इथेच काढावी लागणार होती. तो आता त्या दुसऱ्या घराकडे जायला निघाला. अर्ध्या एक तासाने त्याला लांबवरून एक दिवा दिसला. त्याला वाटले रखमाने व्हरांड्यातला दिवा लावला असेल, पण जसा जसा तो जवळ येत गेला त्याच्या लक्षात आले हा प्रकाश रखमाने लावलेल्या व्हरांड्यातल्या दिव्याचा नव्हता, तर तो प्रकाश त्या दुसऱ्या घराच्या खिडकीतून येत होता. मोहनला प्रश्न पडला, ते घर जर गेले 40 एक वर्ष बंद आहे तर मग हा काय प्रकार आहे? मोहनने शाल अंगावर ओढून घेतली आणि पावलांचा अजिबात आवाज न करता तो घराच्या दिशेने जाऊ लागला.